भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांनी नुकतीच बदलापूर शहराला भेट दिली असून बूथ प्रमुख कार्यकर्त्यांसोबत यावेळी त्यांनी संवाद साधलाय. या दरम्यान शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बदलापूर पूर्वेकडील काटदरे मंगल कार्यालय या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या दरम्यान भाजपाचे माजी नगरसेवक, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स, महिला आघाडी आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. 2024च्या निवडणुकीत आपण कशा पद्धतीनं लोकसभेत बाजी मारू शकतो या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा या दरम्यान करण्यात आली आहे. तसेच आता निवडणुकीचा हळदी समारंभ सुरू झाला असून आणि जेव्हा दररोज हळद असते असं मनात ठेवून आपण जेव्हा काम करतो तेव्हा समोर जो कोणी उमेदवार येईल त्याची हळद खराब केल्याशिवाय आपण राहणार नाही, असाही टोला यावेळी भाजपाचे लोकसभेचे 2024चे उमेदवार कपिल पाटील यांनी विरोधकांना लगावलाय. काय म्हणालेत कपिल पाटील, पाहूयात.
हेमंतनी या ठिकाणी बरीच माहिती दिली, पाटील साहेबांनी त्याचा उहापोह केला. मी मुरबाडलाही सांगितलं की काहीच विचार न करता काम करणे आणि काम न करता नुसता विचार करत बसणे, ह्या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी घातक आहे. मी काही विचार न करता काम करणे म्हणजे पक्षाने आपल्याला जे सांगितलंय ते न करता आपण काम करत राहणं हे 100% यश नाही. जे पक्षाने सांगितलं ते केलं तर 100% यश आहे. आणि काहीच न करता नुसता विचार करत बसणे म्हणजे कामच नाही. या दोन्ही गोष्टी थोड्याशा दूर ठेवून आपण या निवडणुकीत कामाला उतरलं पाहिजे. कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे का उतरलं पाहिजे. संजयनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं, शॉर्ट नोटीसवर एवढी गर्दी जमा झाली, पण मला आपल्याला सांगितलं पाहिजे, आज सकाळी आम्ही मुरबाडला सभा घेतली. मुरबाड आणि कल्याण या दोन मंडळाची कमीत कमी 1500 लोकांची उपस्थिती होती. मी तर 1000-1100 सांगत होतो, पण डाकीनी मला सांगितलं नंतर की साहेब 1500 लोक असतील. मग इतका उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे. हा उत्साह काय आहे? तर कोणीतरी भाषणात उल्लेख केला लग्नाचा, पण मी त्या लग्नाबिग्न सांगत नाही. मी ह्या भिवंडीपासून सुरू झालेल्या सगळ्या सभांमध्ये सांगतो, गर्दी का जमा होते माहिती आहे का? गर्दी याच्यासाठी जमा होते कारण हळदीची तारीख ठरली.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी हळदीची का बोलतो, लग्नाची का बोलत नाही? कारण हळदीला जेवढी गर्दी जमा होते ना, तेवढी गर्दी लग्नाला जमा होत नाही आणि म्हणून मी हळदीची तारीख ठरली सांगतो. आता आजपासून 20 तारखेपर्यंत दररोज हळद आहे आणि जेव्हा दररोज हळद आपण आहे असं मनात ठेवून काम करू ना, तेव्हा आपल्या समोर जो कोणी उमेदवार येईल त्याची हळद खराब झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.